मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेब, खऱ्या अर्थाने या दोघांनी मराठ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आणलेला आहे आणि हा सुवर्ण क्षण या ठिकाणी आसमानामध्ये आतिषबाजी होत आहे. मराठ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आहे, मराठ्यांसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे ज्या दोघांनी शपथ घेऊन हा ऐतिहासिक क्षण आणला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि मराठ्यांचा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यामुळे हा क्षण दिसत आहे. हा ऐतिहासिक क्षण आज संपूर्ण महाराष्ट्र अनुभवत आहे. स्टेज खाली करायचे, स्टेजवरची अतिरिक्त गर्दी खाली करायचे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी स्टेजवरची अतिरिक्त गर्दी खाली करा. सगळ्यांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, स्टेजवरची अतिरिक्त गर्दी खाली करायचे. सगळ्यांना विनंती आहे, आपण पाठीमागे थांबायचं स्टेजच्या. यावेळी पोलीस प्रशासन या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणावरून जो छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी आणलेला आहे त्यालाही वंदन करण्यासाठी मनोज दादा यांना.